नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घटनेची मोठी बातमी. लाखो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा आर्थिक लाभ, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. देशात यापूर्वी पंजाब, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्य सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यात आलेली आहे. आता देशामध्ये राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून परत जुनी पेन्शन योजना लागू करणारे सिक्कीम हे राज्य सहावे राज्य ठरले आहे. सिक्कीम राज्य हे पूर्वोत्तर भागामध्ये सात राज्यापैकी एक राज्य आहे. सिक्कीम राज्यामध्ये दिनांक एक एप्रिल सहा पासून त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर एन पी एस प्रणाली कर्मचाऱ्याकडून वेळोवेळी विरोध करण्यात येत होते व पुन्हा जुनी पेन्शन योजनेची मागणी करण्यात येत होती. यामुळे सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग यांनी सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांना एक एप्रिल सहा रोजी व त्यानंतर रुजू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ लागू करण्यात आला आहे. तर सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांना सिक्कीम सेवा पेन्शन नियम एकोणीसशे नव्वदनुसार जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीनंतर मिळणारे सर्व आर्थिक लाभ लागू करण्यात आलेले आहे. या निर्णयाचे सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. कंत्राटी व रोजंदारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत. राज्यातील कंत्राटी तसेच रोजंदारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत घेण्याचा देखील मोठा निर्णय सिक्कीम राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तसेच कंत्राटी पदावरील कर्मचाऱ्यांना किमान वेतन धोरणानुसार वेतन अदा करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. सिक्कीम राज्याने लागू केले, आता महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना कधी मिळणार? सिक्कीम सारख्या छोट्या राज्याने जुनी पेन्शन लागू केली तर महाराष्ट्र राज्यासारख्या प्रगतशील राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा का लाभ लागू होऊ शकत नाही, असा सवाल राज्य कर्मचाऱ्यांकडून राज्य सरकारला विचारला जात आहे. तर अशा प्रकारे जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.